सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार केलेले आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, वय वर्ष तेवीस, राहणार वडरगल्ली, सांगली यास विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतून मार्केट यार्ड जवळील कब्रस्तान येथून ताब्यात घेतले. या दोघांना सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामधून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले होते. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये सराईत गुन्हेगाराविरुद्ध कडक कारवाईचे आदेश झाल्याने विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय उर्फ अजित पांडुरंग खोत याचा हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून तो मिरज उपविभागीय दंडाधिकारी यांना सादर केला होता. तसेच सदरच्या आरोपीला सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामधून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले होते. तरी देखील अजय उर्फ अजित पांडुरंग खोत हा मार्केट यार्ड जवळील कब्रस्तान येथे विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना मिळून आला. त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याने मिरज उपविभागीय दंडाधिकारी यांच्या आदेशाचा भंग केल्याने त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कामगिरी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, पोलीस उपनिरीक्षक मारुती साळुंखे, महादेव घेरडे, संदीप साळुंखे, सुहास पोतदार, संदीप घस्ते, मोहम्मद मुलाणी, आर्यन देशिंगकर, संकेत कानडे, प्रशांत माळी, शिवाजी ठोकळ यांनी पार पाडली. सदर गुन्ह्याचा अधिकचा तपास पोलीस नाईक सुहास पोद्दार हे करीत आहेत.